संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष Pravin Gaikwad यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आज अनेक ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केला. त्याचबरोबर ह्या हल्ल्यामागे भाजप पुरस्कृत संभाजी भिडे यांचे कार्यकर्ते दीपक काटे यांचाच हात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही याचा वचपा नक्कीच काढणार. हम शरीफ क्या हुए, पूरी दुनिया बदमाश हो गई, असे हे स्टेटस संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आज ठेवत आहेत. Sambhaji Brigade गेल्या काही वर्षांपासून सगळ्या जे वादविवाद चालले आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यापासून लांब आहे आणि कुठेतरी तरुणांना रोजगार निर्मिती करून देणं, त्याचबरोबर व्यवसायासाठी मदत करणे ह्या गोष्टींमध्ये व्यस्त होती. परंतु कालच्या हल्ल्यामुळे कुठेतरी संभाजी ब्रिगेडचा जो पूर्व इतिहास होता राडा करणे, त्या मार्गाकडे संभाजी ब्रिगेडला जाण्याची वेळ आली आहे आणि त्यामुळेच ज्यांनी हे हल्ला केला आहे त्यांना व्याजासकट याचा परतावा भरावा लागेल. ज्यांनी हे कृत्य केले ते कुठे पळणार आणि कधीपर्यंत पळणार हे आम्हीही बघू. आम्ही Sambhaji Brigade आहोत, आगीमोळ म्हणतात आम्हाला आणि हे आगीमोळ आता उठणार आहे आणि त्यानंतर ज्यांनी हे कृत्य केले आहे त्यांना संपवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही, अशी तीव्र भावना संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रभर व्यक्त केली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक नवीन संघर्ष महाराष्ट्रामध्ये पेटू शकतं आणि याला जबाबदार महाराष्ट्र सरकार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच आहे. महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये वेगवेगळ्या कारणावरून वाद व्हावे अशीच कुठेतरी राज्यकर्त्यांची इच्छा दिसत आहे. जे बाकीचे मूलभूत प्रश्न आहेत त्याकडे जनतेचं दिशाभूल करायचं आणि एक वेगळेच प्रश्न निर्माण करून त्यामध्ये जनतेला गुंतवून ठेवायचं, असंच काहीसं धोरण सध्याच्या सरकारचं दिसत आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट करा.